चंदन आपल्या षटकातील पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज. स्ट्राईकवर चंदन, नॉन स्ट्राईकवर नंदू मडव. गोलंदाजी मार्फत वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं पहिलं कर्णधार स्वतः अमित मडव. थोडस इथे फास्ट खेळावं लागेल ते सानमडव क्रिकेट संघाच्या प्लेयर्सना. लेफ्ट साईडला हलकासा भिरकावलेला चेंडू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मानावं लागेल तिथे समीर मडव यांचं. धावसंख्या देखणे भर, धावसंख्या 1 बाद 5. आता मात्र स्ट्राईकवर आले ते नंदू मडव. अजूनही पहिला षटकाचे उर्वरित चेंडू बाकी अमित मडव यांचे. पुढील चेंडू अमित मडव यांचा. नंदू मडव यांना लेफ्ट साईडला भिरकावलेला चेंडू दरम्यान सीमारेषेच्या पार होतो की काय आणि खरोखरच पंच दत्तप्रसाद मडव यांनी पाहणी करून 4 धावांसाठी इथे घोषित केलेलं आहे. धावसंख्या 4 ने भर, धावसंख्या 9. अमित मडव यांनी आपल्या पहिल्या षटकामध्ये इथे एक गडी गमावून 9 अशी धावसंख्या दिलेली आहे. धावसंख्या 1 बाद 9.
अजून एक टाक.
उर्वरित 2 षटकांचा चेंडू इथे, 2 षटकांचा खेळ इथे बाकी आहे.
आमच्या रे यायचं. अरे पाणी होता रे झापकन त्याचं. हा एकदम इदगा आता पटकन.
वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं दुसरं शतक घेऊन आले आहेत ते.
पाणी थंड.
गोलंदाजाचं नाव समीर, समीर मडव खेळण्यासाठी सज्ज. चंदन स्ट्राईकवर, नॉन स्ट्राईकवर नंदू मडव. धावसंख्या स्थिरावली आहे ती 1 बाद 9 या धावसंख्येवर. या षटकामध्ये खरोखरच सानवाडो क्रिकेट संघाचे जे फलंदाज आहेत नंदू मडव आणि चंदन यांना थोडस इथे जलद गतीने गोलंदाजी रन्स मिळवावे लागतील तरच सामना थोडासा विजयाच्या दिशेने ते जिंकू शकतील. कारण भगवती क्रिकेट संघामध्ये जे प्लेयर्स आहेत अमित मडव, समीर मडव हे सर्व हिट्स अँड प्लेअर आहेत. चौकार आणि षटकार मारणारे सर्व प्लेयर्स आहेत, त्यामुळे त्यांना जवळजवळ 50 अशी धावसंख्या लागेल. समीर आपल्या षटकातील पुढील चेंडू right arm round the side. Chandan उंच मारण्याच्या नादामध्ये बॅटकट झालेले आहेत आणि खरोखरच विकेट किपर म्हणून निलेश मडव यांचं इथे अभिनंदन करावे लागेल. त्यांनी पहिलाही जो झेल टिपलेला आहे अमित मडव यांच्या गोलंदाजीमध्ये आणि आताही त्यांनी उत्कृष्ट अशी
हॅट्रिक घेतला समीर मडव 501.
समीर मडव यांनी जर अजूनही 2 फलंदाज बाद केले तर मनोज मडव यांच्याकडून 501 रुपयाचं रोख रक्कम इथे आलेला आहे. Cash cash. हा दुसरा धक्का बसतोय चंदन यांच्या स्वरूपात. 9 या धावसंख्येवर अंकित मडव स्ट्राईकवर आले ते अंकित मडव. अजूनही सलामीचे फलंदाज आहेत नंदू मडव, त्यामुळे थोडंसं इथे सानमडव क्रिकेट संघाची धावसंख्या मंद गतीने चाललेली. वैयक्तिक दुसरं शतक चालू आहे ते समीर मडव यांचं. 9 या धावसंख्येवर सानमडव क्रिकेट संघाचे फलंदाज खेळतायत. आपल्या षटकातील पुढील चेंडू थोडासा स्लो डाऊन मध्ये टाकलेला चेंडू आणि खरोखरच ऑफ साईडला झेल दिलेला आहे हातात. अंकित मडव बदक घेऊन निघालेले आहेत पॅव्हेलियन मध्ये, थोडेसे नाराज झालेले आहेत. खरोखरच बक्षीस मिळवतायत की काय असं मनोज मडव यांना वाटत आहे, कारण त्यांनी इथे त्यांच्यासाठी बहुमूल्य असं पारितोषिक इथे आलेलं आहे 500 रुपयाचं. जर हॅट्रिक केलं असेल समीर मडव यांनी, त्याचप्रमाणे त्यांनी 2 विकेट इथे लगातार मिळवलेले आहेत. तिसरा धक्का बसला आहे तो अंकित मडव यांच्या स्वरूपात. 9 या धावसंख्येवर थोडीशी मंद गतीने धावसंख्या चाललेली सानमडव क्रिकेट संघाची आणि त्यांची जागा घेण्यासाठी आले ते hits and batsman Akash Salunke. बघू आपल्या संघासाठी कितपत फलंदाजी करतायत ते समीर मडव. आपल्या षटकातील पुढील चेंडू चांगला चेंडू होता, उंच असा झेल टिपलेला आहे आणि खरोखर तिसराही झेल हॅट्रिक समीर मडव यांनी
500 दे, 500 दे.
500 दे.
501 रुपयाचं इथे खरोखरच मनोज मडव मला वाटतं खरोखर इथे महागाईत पडलं आहे त्यांना.
तू दिलं?
सुर्वे साहेब यांच्याकडून समीर मडव यांना 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ते मॅच संपल्या पॅव्हेलियन बॉक्स मधून घेऊन जायचं आहे. 3 विकेट प्राप्त केलेले आहेत. खरोखर चंदन, नंतर अंकित, नंतर आकाश साळुंके, तिघेही जण बदक घेऊन पॅव्हेलियन मध्ये परतलेले आहेत. धावसंख्या मात्र काय 9च्या पुढे जात नाहीये आणि नंदू मडव यांना काही स्ट्राईक मिळत नाहीये.
25 तरी करा म्हणा आता.
वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं दुसरं शतक चालू आहे ते समीर मडव यांचं. खरोखरच उत्कृष्ट अशी गोलंदाजी मानावी लागेल ती भगवती क्रिकेट संघाच्या गोलंदाजांची. पहिली जी गोलंदाजी केली अमित मडव यांनी आपल्या गोलंदाजीमध्ये एक गडी गमावून 9 अशी धावसंख्या, 8 अशी धावसंख्या दिलेली होती आणि दरम्यान समीर मडव यांनी लगातार 3 असं हॅट्रिक करून 3 विकेट मिळवलेले आहेत ते सानमडव क्रिकेट संघाचे.
4 गडी गमावून 9 अशी धावसंख्या उभारली आहे ती सानमडव क्रिकेट संघाने. आता मात्र खेळण्यासाठी सज्ज, स्ट्राईकवर पंचांकडून गाठ घेऊन खेळण्यासाठी सिद्धेश मडव, नॉन स्ट्राईकवर सलामीचे फलंदाज नंदू मडव,
बिर्याणी पाहिजे तर अजून देऊया, आणूया आपण.
Sameer Madav right arm over the wicket, माफ करा round the side, left side batsman Siddhesh. एक टप्पा चेंडू होता,
तोच दिसता. ए गुरु, ह्यो पण तोच दिसता.
उंच मारण्याच्या नादामध्ये चेंडू निर्धाव होऊन चाललाय. विकेट किपर निलेश यांच्याकडून चेंडू गोलंदाज समीर यांच्याकडे. अजूनही उर्वरित दुसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक. सिद्धेश समीर मडव 10-12 पावलांचा रन घेऊन राईट राऊंड the side रस्त्याच्या बाजूने. दरम्यान हा अवांतर धावसंख्येत वाईट घोषित केला आहे पंच डीडी यांनी. धावसंख्येत एकने भर, धावसंख्या 4 बाद 10.
भाजी सरपंच खय रे?
पुन्हा उर्वरित चेंडू फेकण्यासाठी सज्ज समीर मडव. सिद्धेश मडव यांना फुलटॉस एक टप्पा चेंडू ऑफ साईडच्या दिशेने, परंतु चेंडू निर्धाव होऊन पुन्हा चाललाय.
ते धावतोय
धावसंख्या स्थिरावली आहे 10 या धावसंख्येवर.
हा, काय ते हवेत बॅट
सिद्धेश यांना अजूनही काही सूर भेटलेला नाही, धावसंख्येत काही बदल होत नाही आणि खरोखरच त्यांनी लेफ्ट साईडला भिरकावलाय चेंडू. मला वाटतं एकाच धावसंख्येवर समाधान मानावं लागेल. धावसंख्या 11, 4 बाद 11. दरम्यान शतक संपलेलं आहे. दोन शतकांच्या समाप्तीनंतर आपले 4 गडी गमावून 11 अशी धावसंख्या उभारली ती सानमडव क्रिकेट संघाच्या खेळाडूंनी. खरोखरच उत्कृष्ट अशी गोलंदाजी इथे मानावी लागेल ती समीर मडव यांची. आपल्या 6 चेंडूमध्ये 2च धावा देऊन 3 गडी गमावले आहेत ते सानमडव क्रिकेट संघाचे. खरोखरच आभार त्यांचे. इथे वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं तिसरं शतक घेऊन येत आहेत ते धीरज मडव. शेवटचं शतक धीरज मडव यांचं. धावसंख्या होते ती 4 बाद 10. Right arm round the side आणि हा फुल चेंडू होता.
ए मारे
धावसंख्या मात्र 10 या धावसंख्येवर स्थिरावली आहे.
ए धरून आणले येत रे ते.
धीरज मडव आपल्या षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा फुल चेंडू होता. सिद्धेश मडव यांना काही तो समजलं नाही, चेंडू निर्धाव होऊन चाललाय आणि नंदू मडव हे वाट बघतायत की मला स्ट्राईक कधी भेटेल, परंतु 6-7 चेंडू झाले तरी त्यांना काही स्ट्राईक मिळत नाहीये. धावसंख्या स्थिरावली आहे ती 4 गडी बाद 10. Dheeraj Madav right arm round the side आणि उंच असा लेफ्ट साईडला इथे झेल होऊ शकतो, परंतु झेल सुटलेला आहे. एकच धावसंख्या, नो बॉल, 2 धावसंख्या, फ्री
रीट रीट रीट.
Free free. धावसंख्या 2 ने भर, धावसंख्या 13 आणि हा फ्री हिट नंदू मडव कितपत या चेंडूचा फायदा घेतायत ते बघू आपण. बऱ्याच वेळेच्या नंतर त्यांना ही स्ट्राईक मिळालेली आहे. Dheeraj Madav right arm over the wicket, 7-8 पावलांचा run-up घेऊन नंदू मडव यांना चांगला चेंडू होता, थोडासा पायामध्ये टाकलेला चेंडू, तसा काही त्यांना फायदा उठवता आला नाही फ्री हिटचा. एकच धाव मिळवलेली आहे. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या 4 बाद 14. शेवटच्या शतक धीरज मडव यांचे उर्वरित चेंडू खेळण्यासाठी सज्ज सिद्धेश मडव, लेफ्ट हँड बॅट्समन. पुढील चेंडू चांगला चेंडू होता, ऑफ साईडला फुल चेंडू मिळालेला. एक धाव घेतली आहे, दुसरी धाव मिळवण्याच्या प्रयत्नात आणि इथे दुसरी धाव पूर्ण केलेली आहे. धावसंख्या 2 ने भर, धावसंख्या 16.
काय आलाय तो 7 वाजता गेला.
अजूनही उर्वरित चेंडू धीरज मडव यांचे. चांगला चेंडू होता, उंच असा चेंडू स्वतःच गोलंदाजी करणारे खेळाडू धीरज मडव यांनी तो झेल टिपलाय आणि हा पाचवा धक्का बसतोय
आहे की नाही तुझं?
सिद्धेश यांच्या स्वरूपात.
काय नाही रे बाबू, काय नाही रे, काय नाही.
16 या धावसंख्येवर
पट्टा लागत नाही ना?
त्यांची जागा घेण्यासाठी चालले आहेत ते स्वप्नील.
खेळाडू आहे तो, कसा जमणार?
भगवती क्रिकेट संघाचे जे गोलंदाज आहेत धीरज मडव, समीर मडव, अमित मडव यांच्या गोलंदाजी पुढे खरोखर नतमस्तक झाले आहेत ते सानमडव क्रिकेट संघाचे खेळाडू. आपले 5 गडी गमावून फक्त 16 अशी धावसंख्या उभारलेली आहे. पुन्हा आपल्या षटकातील पुढील चेंडू धीरज मडव, चांगला चेंडू होता, एकच धाव डिक्लर, एक धाव. धावसंख्येत 1 नंबर, धावसंख्या 17. 3 दरम्यान 3 षटकांच्या इथे चेंडूंची षटकांची सांगता झालेली आहे. सानमडव क्रिकेट संघाने आपले 5 गडी गमावून 17 अशी धावसंख्या उभारलेली आहे आणि भगवती क्रिकेट संघाला 18 धावांचं आव्हान ठेवलं आहे. 18 चेंडू 18 धावा.
क्रिकेट रसिकांना इथे एक क्रिकेट संघ, क्रिकेट रसिक आणि प्रेमिकांसाठी इथे श्री लिंगेश्वर महापुरुष ग्रामविकास भरणे गावठणवाडी आयोजित 13/4/2024 ते 14/4/2000, माफ करा, 13/4/2025 व 14/4/2025 भव्य ओव्हरआर्म्स क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. एप्रिल महिन्यामध्ये प्रथम पारितोषिक असेल 21,111 रुपये व चषक व द्वितीय पारितोषिक 11,111 रुपये व चषक. तरी सर्व क्रिकेट प्रेमींनी आपली तिथे नावाची नोंद करायची आहे.
ए विजया,
लिंगेश्वर महापुरुष ग्रामविकास भरणी गावठणवाडी आयोजित
संतोष
कुठे आहे, कुठे ते मैदान?
गावी.
गावी रे, गावी आहे ते गावी. विजय सावंत बोलव.
विजय सावंत, माजी खेळाडू विजय सावंत कॉमेंट्री बॉक्स इथे यायचं आहे. चला, सानवडो क्रिकेट संघाचे फलंदाज इथे
नाही रे, नाही,
सर्व खेळाडूंनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. गणेश मडव कर्णधार,
घेऊन जाऊ दे, घेऊन जा. काय नाही दादा.
एक कॅच तरी पकडतो.
अरे विजय, हे ते काय तुझा टी शर्ट घातलंच नाही तू एकदा पण.
विजय सावंत यांच्या इथे मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन.
ते आपण बनव.
18 चेंडू 18 धावा असं छोटंसं आव्हान ठेवलं आहे ते भगवती क्रिकेट संघासाठी.
काय ते बस घे.
बघू आता बॅट्समॅनसाठी कोण पहिले जात आहेत.
मम्मी जातोय
ए विजय,
अमित मडव म्हणतोय मी जातो, मी गावावरून आलोय.
अरे पोरांबरोबर नाही खेळतो तू, जा पहिली बॅट घे. 18 तर हत, 18 तर हत, 18 तर हत एका ओव्हर मध्ये मारच्या.
यानंतर जो सामना होणार आहे तो होळादेवी क्रिकेट संघ कुपवडे विरुद्ध वर्धे क्रिकेट संघ.
मॅच माहिती नव्हती.
तरी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी इथे कॉम बॉक्स मध्ये यायचं आहे.
अरे अजितने फोन केला
पंच डीडी यांनी इथे त्वरित चालू करायचं आहे, कारण सत्कार समारंभासाठी वेळ इथे मिळत नाही.
टी शर्ट वेगळी छापूया. वेळ वेळ आहे आपल्याकडे.
स्वप्नील टॉस साठी यायचंय. होळवादेवी वर्धे वॉरियर्स सावंत टॉस साठी यायचंय लवकर.
त्या दिवशी म्हटलं आपण बक्षीस टाकूया काय ते देऊया पहिलं, तर कोणी बोटा नाही वरती गेलं.
कोण बॅटिंग? ए बॅटिंग साठी अमित पटापट जा, आपण जर उशीर केला तर वेळ होणार रे.
तो चामट्या झालो बरोबर होतो, बाकीच्यांनी लागतो राजू चामट्या बाहेर गेलोय.
आता ह्याच्या पुढचा कोणाचा टाक, कोण हा?
यानंतर जो सामना होणार आहे तो होळादेवी क्रिकेट संघ विरुद्ध वर्धे cricket संघ.
Wardhe team captain, Wardhe team captain Uday Girkar.
Uday Girkar, Uday Girkar.
नाणेफेकीसाठी इथे पॅव्हेलियन मध्ये यायचं आहे.
2 मिनिटं वाट पाहण्यात येईल हा.
बघू आता मैदान 22-23 झालं ते मॅचेस आहेत.
दरम्यान क्षेत्ररक्षण लावलेलं आहे सानमडव क्रिकेट संघाच्या सर्व खेळाडूंसाठी. खेळाडूंनी आणि सलामीची जोडी जात आहे भगवती क्रिकेट संघाची.
आधी डिक्लेअर करा.
अंपायरने 10 मिनिटात संपवायचा आहे. अंपायर नंतर गजाली मारा. 10 मिनिटात आपल्याला सामना संपवायचा आहे. 3 ओव्हर आहेत. नंतर आपण पाठीमागे बोलू. चला.
ते पडद्याचं
18 धावा, 18 चेंडू, 18 धावा आणि 18 धावांचा पाठलाग करण्यासाठी भगवती क्रिकेट संघाची जी सलामीची जोडी मैदानात उपस्थित झालेली आहे ती स्वतः कर्णधार स्ट्राईकवर अमित मडव, नॉन स्ट्राईकवर बंटी.
किती झाले मॅचेस? 5च्या देऊन जाईल.
गोलंदाजीसाठी कर्णधार गणेश मडव यांनी जे आमंत्रित केलंय ते अंकित मडव यांना. 18 चेंडू 18 धावांचा पाठलाग करते वेळी भगवती क्रिकेट संघाची सलामीची जोडी अमित मडव आणि बंटी यांच्या स्वरूपात. वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं पहिलं शतक घेऊन आले ते अंकित मडव. अमित मडव यांनी गोलंदाजीमध्ये एक गडी गमावून 8 धावसंख्या दिलेली आहे. बघू आता आपल्या फलंदाजीमध्ये ती कितपत संघासाठी यशस्वीरित्या इथे कामगिरी करतायत ते.
विजय
छोटंसं आव्हान आहे, 18 चेंडू 18 धावा.
विजय मडव टेंबवाडी इथे बोलो. विजयला बोलू ना, विजय मडव टेंबवाडी.
विजय मडव टेमवाडी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. यानंतर जो सामना होणार आहे होळादेवी क्रिकेट संघ आणि वर्धे क्रिकेट संघ, तरी दोन्ही संघाच्या कर्णधारांनी इथे नाणेफेकीसाठी हजर राहायचं आहे. पंचांकडून गार्ड घेऊन खेळण्यासाठी सज्ज पंच म्हणून काम पाहत आहेत ते अमोल मडव आणि डीडी. अंकित मडव 7-8 पावलांचा रन घेऊन right arm over the wicket. चांगला चेंडू होता, लेफ्ट साईडला भिरकावलेला चेंडू. कर्णधार अमित मडव यांनी एक धाव घेतलेली आहे, दुसरी धाव मिळवण्याच्या प्रयत्नात आणि एकाच धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. 2 धावा, एक अवांतर डिक्लर, एक चेंडू 2 धावा.
समीर, मनोज क्रॉस करतोय. फोटो काढ म्हणतो, क्रॉस करतोय. फोटो फोटो काढ म्हणतो.
जिंकण्यासाठी 16 धावांसाठी आवश्यकता. पुन्हा अंकित मडव आपल्या षटकातील पुढील चेंडू. चांगला चेंडू होता, बंटी यांना काय तो समजला नाही, चेंडू निर्धाव होऊन चाललाय नंदू मडव विकेट किपर यांच्याकडून अंकित मडव यांच्याकडे. अशीच काहीतरी गोलंदाजी पाहिजे ती सानमडव क्रिकेट संघाकडून. निर्धाव चेंडूंची इथे गोलंदाजी बघावी लागेल तरच त्यांना विजयी प्राप्त होईल. इथे अंकित मडव आपल्या षटकातील पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा
हे आपा येता
पंचांकडे दाद मागतायत की हा व्हाईट चेंडू आहे आणि पंचांनी ती दाद स्वीकारलेली आहे आणि हा अवांतर एक धावसंख्या मिळते ती भगवती क्रिकेट संघाला. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या
आपा बिपा बोलू नाही ना, बोलूच नको, किलेशी येत ते.
3.
गुरु वर्धे संघ टॉस जिंकलाय.
अंकित मडव पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू, यष्टीरक्षकाच्या मागे चेंडू, एक धाव घेतलेली आहे. धावसंख्या 4, बिनबाद 4. पहिलं षटक चालू अंकित मडव यांचं.
बोलू नको.
विजयासाठी धावसंख्या पाहिजे ती 14. धावसंख्या झाली आहे ती बिनबाद 4. पहिलं षटक चालू अंकित यांच्या स्वरूपात. 18 धावांचा पाठलाग करते वेळी कर्णधार अमित मडव आणि बंटी मडव. आपल्या षटकातील पुढील चेंडू right arm over the wicket, 7-8 पावलांचा run-up घेऊन चांगला चेंडू होता, स्टंपच्या वरून गेलेला. एक धाव घोषित, डिक्लर एक धाव.
एकच आहे मस्त.
धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या 5,
हा एक एक आताचे आताचे घे हा त्याच्याकडचे तो फेकून दे मग. हे एका देऊन टाक, टाकून दे, टाकून दे, इकडे इकडे इकडे.
बिनबाद 5. अंकित मडव
आता तो तकडसून येतो, तो घेऊन बोल.
जिंकण्यासाठी 13 धावांची आवश्यकता भगवती क्रिकेट संघाला. अंकित मडव आपल्या षटकातील फुल उंच असा फुल चेंडू भिरकावलाय अमित मडव यांनी आणि हा झेल होऊ शकला असता, परंतु झेल सोडलेला आहे सानमडव क्रिकेट संघाच्या खेळाडूंनी आणि पंच अमोल मडव यांनी हात समांतर दाखवून 4 धावांसाठी दिलेला चेंडू हा. धावसंख्या 4 ने भर, धावसंख्या 9. पुन्हा एकदा अमित मडव यांनी भिरकावला आहे तो लेफ्ट साईडला. दरम्यान 80 मीटरचा षटकार, पंचांचे दोन्ही हात आकाशाकडे.
झाला ना? ये. हा हो काय आहे सर.
धावसंख्या 15.
उदय
जिंकण्यासाठी फक्त 3 धावांची आवश्यकता. अंकित मडव यांचं हे महागडे शतक मानावं लागेल. 6 चेंडूमध्ये त्यांनी 15 अशी धावसंख्या दिलेली आहे ती भगवती क्रिकेट संघाला.
अमित बॉलिंग घेतली गुरु वर्धेनी बॉलिंग घेतले नाही, अलाउन्स कर म्हणतो.
वर्धे क्रिकेट संघ यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेले आहे, तरी होळादेवी क्रिकेट संघाने आपली सलामीची जोडी तयार ठेवायची आहे.
किती? 500. संतोष मडवने कडून 500 रुपये. अमित सिक्स मारला तर.
तीनच चेंडू ते तीनच राहिले आहेत, तीनच पाहिजे.
हा मग मारलं, चला, मारल्या तर मारल्या.
पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू नवीन गोलंदाज भाई मडव यांना. बंटी मडव यांनी ऑफ साईडला पटकावलेला चेंडू, 2 धावा प्राप्त केल्या. धावसंख्या 17. विजयासाठी एका धावाची आवश्यकता भगवती क्रिकेट संघाला.
आता तुरे
भाई चव्हाण आपल्या षटकातील पुढील चेंडू. एका धावेची पाठलाग करते वेळी बंटी आणि लेफ्ट साईडला भिरकावला आणि हा चार जातो की काय. दरम्यान क्षेत्ररक्षकांनी ते अडवलेला चेंडू. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या 18. दरम्यान भगवती क्रिकेट संघ यांनी इथे विजय प्राप्त केलेला आहे. दोन्ही संघांचे मंडळाकडून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे सदरच्या सामन्यामध्ये जो मॅन ऑफ the match ठरलेला आहे तो 3 विकेट प्राप्त करून फक्त 2च धावा दिल्या आहेत ते समीर मडव. पॅव्हेलियन मध्ये इथे यायचं आहे आणि आपलं मॅन ऑफ the match आणि सुर्वे साहेब आणि मनोज मडव यांच्याकडून जे 501 रुपयाचं जे बक्षीस इथे त्यांना दिलेलं होतं ते.